मी आज तुम्हाला tilachi vadi बनवायची अगदी साधी आणि सोपी पद्धत सांगणार आहे आणि पाक झाला की नाही हे कसं ओळखायचं आहे ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मी साधारणतः इथे एका वाटीपासून तीस तिळाच्या वड्या बनवलेल्या आहेत. मी इथे एक वाटी तीळ आणि त्याच वाटीच्या अंदाजाने दीड वाटी गूळ हा किसून घेतलेला आहे.
सर्वात आधी मी एका पोळपाट आणि बेलण्याला तूप लावून घेतलेले आहे.
कारण की जेव्हा आपण वडी थापू तेव्हा ते बॅटर त्याला चिटकणार नाही. तर सर्वात आधी मी इथे एका पॅनमध्ये एक वाटी तीळ घेऊन ते छान मंद आचेवरती परतून घेतलेले आहेत आणि आपल्याला गॅस हा कमीच ठेवायचा आहे आणि ते तीळ सतत आपल्याला मंद आचेवरती ढवळत राहायचे आहेत. मी इथे साधारण दोन ते तीन मिनिटे हे तीळ छान मंद आचेवरती या पॅनमध्ये परतून घेतलेले आहेत आणि आता ते तीळ आपण एका वेगळ्या पात्रामध्ये काढून घेऊयात आणि ते तीळ थोडे थंड व्हायला ठेवूयात. आता आपण गुळाचा पाक बनवायला घेऊ. त्यासाठी पॅन मंद आचेवरती ठेवलेला आहे आणि त्यामध्ये टाकू एक चमचा साजूक तूप आणि त्यामध्ये घालू दीड वाटी किसलेला गूळ. एक वाटी तिळासाठी दीड वाटी गूळ हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. मी इथे साधाच गूळ वापरलेला आहे. तीळ वडीसाठी पाक परफेक्ट होणं हे खूप महत्त्वाचे आहे, त्यामुळे पाक ओळखायचा कसा हे मी या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. त्यामुळे ही प्रोसेस संपूर्ण बघा, तुमचा पाक अजिबात चुकणार नाही. हे बघा, मिनिटभरामध्ये गूळ संपूर्ण विरघळला गेला आहे आणि रंगसुद्धा चेंज झाला. आता पाक तपासून बघूया. थंड पाण्यामध्ये पाकाचे दोन तीन थेंब टाकून बघायचे आहेत. गोडी बनत आहे आणि ती खूपच मऊसूत आहे आणि आपल्याला याचा कडक पाक हवा आहे. आणखी आपण दोन मिनिट पाक शिजवायला ठेवू. गूळ विरघळल्यापासून चार ते पाच मिनिटांनी आपण परत पाक तपासून बघू. पाकाचा रंग आणखी डार्क झालेला आहे. आता आपण थंड पाण्यामध्ये परत पाकाचे दोन तीन थेंब टाकून बघूया आणि बघा आता याची परत छान अशी गोडी तयार होतीये आणि टणक आवाजसुद्धा येतोय. आणि जेव्हा आपण याला तोडतो किंवा खेचतो तेव्हा हा खेचला जातोय आणि पटकन त्याचा तुकडा तुकडा पडतोय. याचा अर्थ आपला परफेक्ट पाक असा तयार झालेला आहे. आता आपण पटकन गॅस बंद करूया आणि भाजून घेतलेले तीळ त्यामध्ये घालूया आणि आता ते चांगले मिक्स करून घेऊया. बघा, इथून पुढील प्रोसेस आपल्याला अगदी झटपट करायची आहे. आता तूप लावून घेतलेल्या पोळपाटावर हे गरम गरम मिश्रण ओतून घ्यायचे आहे. बरोबर मध्यभागी मी इथे मिश्रण टाकते म्हणजे एकसारखे ते लाटले जाईल. आता हे मिश्रण खूपच पातळ आहे आणि गरमसुद्धा आहे. याला एक मिनिट तरी बेलन लावायचे नाही म्हणजे मिश्रण बेलण्याला चिकटणार नाही. बरोबर एक ते दीड मिनिटांनी तूप लावून घेतलेल्या बेलण्याने एकसारखे पातळ असे आपण Tilvadi ही लाटून घेऊया. Tilvadi ही जास्त जाड नसते, साधारण एक ते दीड सेंटीमीटर जाडीची Tilvadi असते, त्यामुळे मी याला पातळ अशी लाटून घेणार आहे. आणि Tilvadi गरम असतानाच आपल्याला लाटून घ्यायची आहे. Tilvadi ही खूप थंड होऊ देऊ नका, नाहीतर ती आपल्याला लाटता येणार नाही.
गरम गरम असतानाच आपल्याला Tilvadi लाटून घ्यायची आहे आणि गरम असतानाच तिळवडीचे आपल्याला कापसुद्धा करून घ्यायचे आहेत. तुम्हाला ज्या साईजची किंवा ज्या आकारामध्ये Tilvadi हवी आहे तसे तुम्ही काप करू शकता. इथे मी छोटे छोटे चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत आणि याला आता अर्धा तास आपण थंड व्हायला ठेवून देऊया. अगदी सहज Tilvadi आपली पोळपाटापासून वेगळी झालेली आहे आणि आपली Tilvadi एकदम कुरकुरीत अशी बनलेली आहे. इथे बघा, एक वाटीपासून साधारणतः तीस Tilvadi मी बनवलेली आहे. तुम्ही सुद्धा माझ्या पद्धतीने एकदा ही रेसिपी बनवून बघा आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला म्हणजे Anvit Marathi रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.